रामकृष्ण हरी. आज पंढरपूरला पायी जाणारे वारकरी जे आहेत त्यांची आज बार्शी केमिस्ट असोसिएशन संघटना, डॉक्टर संघटना आणि प्रसन्नदाता मंडळातर्फे सर्वजण मनोभावे सेवा करत आहे. वारकऱ्यांना मोफत औषध उपचार, वारकऱ्यांची सर्व प्रकारे लागणारे वेदनाशामक गोळ्या असतील. आज आमच्या केमिस्ट असोसिएशनमधले जे केमिस्ट आहेत ते सर्वजण त्यांचे पाय दाबून देणे, पायाला औषध लावून देणे, नंतर प्रसन्नदाता मंडळातर्फे मोफत नाश्ता आहे. अशा प्रकारे आम्ही सेवा करत आहोत. आणि आज सर्व केमिस्ट असोसिएशनचे सर्व सदस्य इथे एक जोमानं आणि मनो मनाने सगळे एकत्र आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करतो आणि सेवा करत आहोत. तर अशीच सेवा कायमस्वरूपी आम्हाला घडो ही आमची पांडुरंगचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
बर, गुडघे दुखतेत? हा, अजून?
हा, गुडघे, कंबर दुखती, पाठ दुखती, डोसकं दुखते, मान.
बर, गोळ्या दिल्या, जेवण केल्यावर खायची.
बरं बरं.
पंढरपूरला जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी बार्शी केमिस्ट असोसिएशन आणि प्रसन्नदाता अ, ग्रुपतर्फे इथे नाश्त्याची आणि औषध पाण्यासाठी सोय केलेली आहे.
गणेश मंदिर ट्रस्ट बार्शी आणि बार्शी मेडिकल असोसिएशन केमिस्ट हे सर्व असोसिएशन, सर्व डॉक्टर आणि पार्श्वपुरम जैन मंदिर ट्रस्ट याच्या विद्युत अ, संयुक्त विद्यमानाने आज बार्शी शहरामध्ये गेली सात दिवस झाले वारकऱ्यांसाठी आम्ही सेवा करीत आहोत. असे तर बार्शी शहरामध्ये बार्शी मेडिकल असोसिएशन व श्री प्रसाद गणेश मंदिर ट्रस्ट यांचे सामाजिक कार्य कायम चालत असते. तर ह्या वर्षी आम्ही असं नियोजन करण्यात आलं की ह्या वर्षीपासून आपण काहीतरी वारकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या
निमा डॉक्टर निमा डॉक्टर.
ह्यासोबत निमा डॉक्टर यांचा ग्रुपसुद्धा आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. तर हा हा सुद्धा ग्रुप आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. तर त्यांच्यासोबत आपण हे वारकऱ्यांची सेवा करण्यात आपण आपण इथं चालू केलेली आहे. तर ह्यावर्षी हे पहिलं वर्ष आहे. तर गेली सात दिवसापासून जोमाने पहाटे पाच वाजतापासून ते नाश्त्याची सोय आणि मेडिकलची सोय सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद, सर्व ट्रस्टी जे बी आहेत ते उपस्थित राहून इथं सेवा करत आहेत. सर्व डॉक्टरजणसुद्धा आपली सकाळी लवकर उठून केव्हा इथं सेवाला येतो येऊ आपण असे ताबडतोब लोक इथं येऊन सेवा देत आहेत. सर्व कार्यकर्ते, प्रसन्नता मंडळाचे कार्यकर्तेसुद्धा सकाळी उठून जसे बंडू माने आणि जे आमचे सेवक छगन आणि बहादूरभाई जे पार्श्वपुरमचे सेवक आहेत ते सकाळी लवकर उठून पोहे आणि शिरा लवकर बनवून तयारी करतात. बाकीचे सर्व कार्यकर्ते मग आपले टेबल सांभाळायची कामं करतात. आणि हे असेच कार्य दरवर्षी आम्ही नियमाने करू आणि चांगल्या जोमाने करू. हे पहिलं वर्ष असल्यानं काही चुकी झाली असेल आमच्या, पण त्यात बी अजून चांगलं चांगलं करण्याचा जरा पुढच्या वर्षी कसं अजून चांगलं करता येईल, मेडिकल असोसिएशनसोबत बसून अजून बार्शीतील काही भक्तांसोबत बसून वारकऱ्याची सेवा अजून कशी चांगली करता येईल तशी सेवा आम्ही या बार्शी शहरामध्ये करू आणि असेच कार्य उपक्रम सेवा आम्ही करत राहू.
आज बार्शी केमिस्ट असोसिएशन आणि निमा डॉक्टर संघटना यांच्या प्रसन्नदाता ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने गेले जवळजवळ आठवडाभर झाला हा कार्यक्रम इथं चालू आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे बार्शी शहरात येणाऱ्या जेवढ्या दिंड्या येतात त्या पहिल्या बार्शीचं ग्रामदैवत भगवंताच्या चरणी येऊन विसावतात आणि सकाळी उठून त्या प्रवासाला निघताना असा स्पॉट आणि ठिकाणही आपण निवडलंय, त्या कल्पकतेला या दाद द्यावी लागेल. आणि अजून एक विषय आहे की अजूनही पुढं काही दिंड्या बायपास मार्गे पण बाहेर निघतात, अजूनही आपल्याला पुढे जाता आलं पुढच्या वर्षी हा उपक्रम आपण वाढवत नेऊया. आणि
घ्या, कार्यक्रमाची सांगता करायची आहे.
प्रसन्नदाता अ, ट्रस्ट मंडळ
बार्शी केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन आणि निमा डॉक्टर संघटना यांनी जो गेले आठवडाभर चालू असलेला जो उपक्रम आहे तो उत्कृष्टरित्या पार पाडत आहेत आणि हे आपलं हे यांचं पहिलंच वर्ष आहे आणि अ, पुढच्या वर्षीपासून किंवा याच्या पुढं अजून याच्यामध्ये सुधारणा करून अ, सगळ्या वारकऱ्यांची सेवा कशी करता येईल आणि जसं पंढरपूरला जाताना सगळा विदर्भ, मराठवाडा हे या इकडले सर्व वारकरी हे बार्शी मार्गे जातात, तर त्यांची एक चांगली सोय इथं करण्याचा प्रयत्न या अ, तीन संघटनांनी केलेला आहे.
अ, जय रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी वारीनिमित्त पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्त वारकरी यांना सेवा देण्यासाठी Barshi chemist and druggist association, Prasannadata trust, Parshvapram trust, अ, निमा व होमिओपॅथी डॉक्टर संघटना तसेच निमा वुमेन्स फोरम यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषध उपचार वाटपाचे आपण आयोजन केले आहे. आज अ, आठ दिवस हा उपक्रम चालू आहे. या उपक्रमामध्ये लाखो रुपयांची औषधे आपण मोफत संस्थेमार्फत देण्यात आलेली आहेत. केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त हा आपण उप- उपक्रम राबवत आहोत. यापुढेही वारकऱ्यांना अ, प्रवासात ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, मलम, स्प्रे किंवा गोळ्या, हे आपण त्यांना पुरवत आहोत. अ, तसेच प्रसन्नदाता मंडळ व अ, बाकी संघटनेकडून अल्पोपहार देण्यात आलेला आहे. या पुढील वर्षीही हा उपक्रम अ, चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.
जय हरी माऊली. बार्शी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे आमचे अध्यक्ष माननीय सुधीर आबा राऊत आणि मानद सचिव श्री मोहिजभाई काजी यांनी मान मा- मानसिकता केली होती की मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेल्या बार्शीमधून बरेचसे वारकरी आषाढी वारीसाठी पंढरपूरला जातात, त्यांना फुल ना फुलाची पाकळीच्या स्वरूपात सेवा देण्याची आमची इच्छा होती.
हो आतिश सर.
आणि हा मानस आम्ही जेव्हा निमा असोसिएशन आणि बार्शी होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन यांच्या समोर मांडली तेव्हा त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि या सर्वांच्या सहकार्यातून आज आम्ही हा कार्यक्रम यशस्वी पार पडू शकला, ज्याचा आज शेवटचा सांगता समारंभ आहे. या कार्यक्रमामध्ये आमचे अध्यक्ष सुधीर आबा राऊत आणि मोहिज काजी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभलेले आहे. त्यांचे अथक परिश्रम आणि सर्व सभासदांचे इन्व्हॉल्वमेंट यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकलेला आहे. भविष्यातही आम्ही अशाच कार्यक्रम राबवण्याची सर्व बार्शीकरांना आणि के डी एम चॅनलला ग्वाही देतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
अ, बार्शी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, त्याचप्रमाणे प्रसन्नदाता ट्रस्ट, त्याचप्रमाणे निभा डॉक्टर संघटना, होमिओपॅथिक डॉक्टर संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण गेले आठ दिवस झाले अ, वारकरी अ, वारकऱ्यांसाठी मोफत औषध उपचार याची सेवा देत आहोत. अ, त्याचप्रमाणे अ, प्रसन्नदाता मंडळ ट्रस्ट यांच्यातर्फे मोफत नाश्त्यांचं नियोजन केलेलं आहे. गेले सतत आठ दिवस झाले आपण भाविकांना अ, वेगवेगळ्या प्रकारची औषधे, तसेच पेन किलर म्हणा, अँटीबायोटिक म्हणा, हे अ, लाखो रुपयाच्या औषधांचा आपण मोफत अ, वाटप केलेलं आहे. आणि हा आपला प्रथमच वर्ष आहे की अ, आपण ठरवलेलं आहे. अ, यापुढेही आपण हे अ, कार्य सतत येणाऱ्या भविष्यामध्ये सतत कार्य करणार आहोत, ही मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि हे कार्य असं सततच चालू राहणार आहे. धन्यवाद.